नाशिक लोकसभा मतदारसंघातून महायुतीतर्फे मंत्री छगन भुजबळ यांचे नाव चर्चेत असून भुजबळ यांनी लोकसभा निवडणूक लढवावी की नाही, जर भुजबळांनी लोकसभा निवडणूक लढवली तर आगामी काळात येवल्याचे प्रतिनिधित्व कोण करणार, याबाबत भुजबळ समर्थक व येवलेकर नागरिकांना काय वाटतं बघा.
प्रथमतः साहेबांनी येवल्याचा मतदारसंघ सोडून जाऊच नये अशी आमची सर्वांची इच्छा आहे. येवल्याचा जो विकास झालेला आहे तो अतुलनीय झालेला आहे आणि जर साहेबांना पक्षाकडून आदेश असेल तर जर साहेब केंद्रात गेले तर साहेबांचं विशेष लक्ष येवल्यावर तर होतंच आहे आणि राहणार तर आहेच. परंतु एक असं आहे की साहेब आपल्याला सोडून पूर्ण महाराष्ट्राचा विचार करतात. त्यांना त्यांच्या त्यांच्या जबाबदाऱ्या वाढणार आहेत आणि विशेष लक्ष हे येवल्यावर असावं असं आम्हाला वाटतं.
नाही, येवलेकर म्हणून आमचा आग्रह हाच राहील का साहेबांनी येवला मतदारसंघ सोडू नये. शेवटी ते राष्ट्रीय नेते, काही राष्ट्रीय नेते असल्यामुळे जर पक्षाला त्यांची गरज असेल आणि पक्षाने उद्या असा आग्रह केला का त्यांना लोकसभा निवडणूक कोणत्याही परिस्थितीत लढवावंच लागेल, तर मग शेवटी पर्याय राहणार नाही. परंतु आमचा प्रथमतः येवलेकर म्हणून हाच आग्रह आहे का साहेबांनी येवला मतदारसंघ सोडू नये. त्याचं कारण असं, गेली 20 वर्षापासून या मतदारसंघाची आणि साहेबांची नाज उडलेली आहे. या मतदारसंघात अनेक मोठमोठे प्रकल्प त्यांनी राबवलेले आणि अजून त्याच्या अनेक योजनांचे कामं चालू पण आहेत. त्याच्यामुळे येवलेकरांची हीच अपेक्षा आहे का येवले मतदारसंघ हा साहेबांनी सोडू नये.
नाही, येवल्याचं प्रतिनिधित्व हे साहेबांनीच करायला पाहिजे आणि येवल्याची ओळख ही महाराष्ट्राला नाही तर देशाला ही साहेबांमुळे झालेली आहे. त्यामुळे हे साहेब हे येवल्यातच पाहिजे ही आमची अपेक्षा आहे.
गेल्या 8 दिवसापासून येवला मतदारसंघातील सर्वसामान्य कार्यकर्त्यापासून पदाधिकाऱ्यापर्यंत प्रत्येकाच्या मनामध्ये चलबिचल ही होत चाललेली आहे. कारण जसं टीव्हीला भुजबळ साहेबांचं नाव नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये टीव्हीला हेडलाईनला दिसायला लागलं, तसे सर्वसामान्य जनतेमधून पदाधिकाऱ्याकडून काही पदाधिकारी तर संपर्क कार्यालयामध्ये येऊन भेटतात, साहेबांचं काय, साहेब खरोखर जाणार आहे का, कसं होणार आहे, काय होणार आहे, येवल्यामध्ये कोण असणार आहे, कशा पद्धतीने काम करणार आहे. कारण येवला तालुका हा दुष्काळी तालुका आहे. 2004 साली आदरणीय भुजबळ साहेबांनी ह्या येवला मतदारसंघाचं नेतृत्व करत असताना या ठिकाणी पाण्याचे प्रश्न मार्गी लावलेले, या ठिकाणी साठवण तलावाचे प्रश्न मार्गी लागलेले, या ठिकाणी पालखेडचं पाणी नियमितप्रमाणे ह्या गंगासागर असेल, 38 गाव पाणीपुरवठा असेल, या ठिकाणी नियमितप्रमाणे ह्या संपूर्ण येवला मतदारसंघामध्ये 38 गावामध्ये ही योजना होती, ही 62 गावापर्यंत पाणी पोहोचवण्याचं काम करतात. जनतेचं एवढंच म्हणणं आहे की आणखी जसं पुणेगाव दरसवाडी कॅनलला आदरणीय भुजबळ साहेबांनी आत्ताच मध्यंतरी 275 कोटी रुपये त्या ठिकाणी आणून कॅनलचं अस्तरीकरण केलेलं आहे. यावर्षी डोंगरगाव बंधाऱ्यामध्ये पाणी जाणारच आहे, ही काळ्या दगडावरची रेग आहे. परंतु अशी मोठमोठी कामं अजून ह्या मतदारसंघामध्ये आदरणीय भुजबळ साहेबांच्या माध्यमातून करणार आहेत. म्हणून पदाधिकारी आणि सर्वसामान्य जनता फक्त एवढंच पाहते की भुजबळ साहेबांनी याच मतदारसंघामध्ये नेतृत्व करावं.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था, स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.